गेल्या अनेक दिवसांपासून आपल्याला कष्टकरी कामगारांच्या संघटना ज्या आहेत त्या विविध मागण्यांसाठी रस्त्यावर उतरताना पाहायला मिळतात आणि आत्ता याच संघटना ज्या आहेत त्या लोकसभा निवडणुकीचा एक जाहीरनामा घेऊन सध्या रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळतंय. काय सांगाल, काय नेमका विषय आहे, नेमका काय जाहीरनामा तुम्ही आज जो आहे तो घेऊन इथे आलेला आहात?
आम्ही गेल्या अनेक वर्षांपासून गोरगरीब कष्टकऱ्यांच्या विविध प्रश्नांवरती लढतोय, परंतु राजकीय पक्ष कामगार संघटनांना गांभीर्याने घेत नाही असं दिसतंय. आम्ही या लोकसभा निवडणुकीचा 2024चा जाहीरनामा आत्ता जाहीर करतोय आणि राजकीय पक्षांना आव्हान करतोय की हा जाहीरनामा गांभीर्याने घ्या, याचा तुमचा जो जाहीरनामा आहे त्यामध्ये याचा हा अंतर्भूत करा, समावेश करा, हे आव्हान करतोय. जर का राजकीय पक्षांनी हे आव्हान सिरियसली घेतलं नाही तर आम्ही त्यांना आव्हान देऊ आणि आम्ही मैदानामध्ये 4 गोरगरीब कष्टकरी, पुणे जिल्ह्यामध्ये 4 मतदारसंघ येतात, पुणे लोकसभा मतदारसंघ येतो, शिरूर, बारामती आणि मावळ, या 4 लोकसभा मतदारसंघामधनं 4 सामान्य कष्टकरी जे स्वतः म्हणजे एक जण रिक्षा चालवणारा, एक जण कॅब चालवणारा, एक जण हे जे फूड डिलिव्हरी ॲप्स आहेत स्विगी झोमॅटो त्याच्यावरती काम करणारा आणि अर्बन क्लॅपसारख्या कंपनीवरती काम करणारी एक महिला, असे 4 सामान्य कष्टकरी इलेक्शनला लोकसभेला आम्ही उभे करू. यांना खासदार व्हावं अशा आमच्या बालिश हास्यास्पद अपेक्षा नाही आहेत, पण आमच्या अपेक्षा हे आहेत की आम्ही मतपेटीतनं आंदोलन करणार आहोत आणि या राजकीय पक्षांना दाखवून देणार आहोत की ज्याप्रमाणे पूर्वी गोरगरीब कष्टकरी त्यांच्या न्याय हक्कांसाठी, त्यांच्या प्रश्नांसाठी मतदान करायचे, ते अजूनसुद्धा करू शकतात. हे 21वं शतक आहे. जातीपाती, धर्मावरनं आणि इतर तुमच्या काही फुटकळ मुद्द्यांवरनं हे कष्टकरी आता मतदान करणार नाही आहे. आम्हाला विश्वास आहे की लाखोच्या संख्येमध्ये कष्टकरी आमचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांसाठी मतदान करतील आणि या राजकीय पक्षांना या लोकसभेच्या इलेक्शननंतर कळेल की आता तुम्ही गोरगरीब कष्टकऱ्यांना 500-1000 रुपयात मतदान विकत घेऊ आदल्या रात्री असं गृहीत न धरता त्यांच्या प्रश्नांचा अभ्यास करताना आणि त्यांचे प्रश्न मार्गी लावतात आणि ज्या भांडवलशाही कंपन्या असतात मोठमोठ्या ओला उबेर वगैरे यांची बाजू घेणार नाहीत.
नक्कीच आत्ताच हे जसं म्हणाले की आम्ही आमचे मतदार उभे करू, तर त्या दृष्टिकोनातून तुमची तयारी आहे का? आणि हे सगळं तुम्ही जितक्या गांभीर्याने बोलताय तितक्या गांभीर्याची परिस्थिती आगामी काळामध्ये निवडणुका जाहीर झाल्यानंतर पाहायला मिळेल का?
नक्कीच मॅडम, हे तुम्हाला पाहायला भेटेल. कारण का आजकाल जर बघितलं गेलं तर मागच्या काही काळापासून आपल्याला घराणेशाही दिसते. दुसरी गोष्ट, आज त्रस्त झालेले जनता, आज आम्हाला आमचा आवाज उठवायचा तर आम्हाला त्याच्याबद्दल काही असं सांगण्यात येतं की तुम्ही आवाज उठवू नाही शकत, म्हणजे आमच्या अधिकाराचं बोलण्याचंही दडपण आणलं जातं आमच्यावर. आणि जर मागचा काळ बघितला, जे रिक्षा व्यवसाय मीटरने चालायचं आहे, आता हे ॲप आले, त्यांनी 40 रुपये केलेत, त्याच्यातून 10% कमिशन मारतात, जे आमच्या मुलाबाळांच्या तोंडातला घास जातो. आज रिक्षा वाढत आहेत, ई रिक्षा वाढलेल्या आहेत, त्याच्यातून आमचा वयस्कर 60 नंतरचा माणूस आज रिक्षा चालवतो त्याचं घर पोटाची खळगी भरण्यासाठी. त्यांना कल्याणकारी मंडळ, मला वाटतं मागच्या एक पिढी दोन पिढ्या गेल्यात, म्हाताऱ्या माणसांना विचारलं तेव्हापासून हा जुमले आम्हाला दिले जात आहेत की कल्याणकारी मंडळ येईल, फक्त एक गाजर दाखवलं जातं आणि हे गाजर आम्ही कितव्या कितव्या पिढीपर्यंत सहन करायचं मला हे कळत नाही. मग त्यासाठी हा जो संविधानिक मार्ग आहे, आमचा एक माणूस उभा केला तर डेफिनेटली आमच्या सगळे गिग वर्कर, ज्याच्यामध्ये झोमॅटो जो कष्टकरी वर्ग आहे, तो सगळ्याच आम्हाला पाठिंबा आहे आणि त्या ह्याच्यातून आम्ही आमचा एक प्रतिनिधी निवडून देऊ शकतो आणि आमचे कार्य त्यांच्याकडून करू शकतो.
नक्कीच भारतीय कामगार गिग मंच जे आहे त्यांच्यातर्फे आता जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही स्वतः निवडणुकीला सामोरं जाऊ, आमचे उमेदवार उभे करू, अशा प्रकारे निवडणुकीचीच घोषणा केल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे येत्या काळामध्ये यांच्या मागण्या मान्य होणार का, किंवा मग पुण्यामध्ये आपल्याला कामगारी संघटनांच्या वतीने उभे राहिलेले काही प्रतिनिधी येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कॅमेरा पर्सन पियुष येरवडेकरसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.